So welcome to blog. तर आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बैल बिल भरायला घेतले आता, बैल भरून झालं आणि गाडा टाकायला घेतले. आणि आता आम्ही निघलो, निघलो आम्ही. हो, तर आता चालली टेम्पो शक्तीना हायवेला आलो, म्हणजे हायवेला आलो गाईज. आता आम्ही त्या दोघांची मस्ती चालू आहे. आता आता आम्ही अड्ड्यामध्ये पोचलोय. गाडी आहे बघा, चाललोय आता आम्ही आता अड्ड्यात. तर भेटतो तुम्हाला आता बैल उतरवता वेळी. दिसलाय आज मोठा अड्डा आहे गाईज, का मोठा अड्डा आहे.
तेजा
आणि तो समोरच मॅगी आहे टेम्पो मध्ये. मग तुला उतरता वेळेस दाखवतो गाईज. थांबा, टेम्पो मध्ये आता हे बघा मॅगी. तर आता भेटतो तुम्हाला बैल उतरवता वेळेस काही. जे बघा बैल बांधल्या जातात इथं आम्ही टेम्पो मध्ये. तर उतरतो घेतल्यात
हो ना,
बैल बिल उतरवल्यात आणि गाडा बिडा आणल्या आता इथं बांधल्यात आता बैला गावात का त्या न्या. आता टेम्पो मधल्या उतरवलं त्याला पण आता बांधायला चालवलंय.
मध्ये ती सोड.
आता शंभूला इथून चालवलं आहे आणि शिवला तिकडून चालवलं आहे. चला आता काही दोन्ही गाड्या फुटल्या आहेत बघा, दोन्ही गाड्या फुटल्या.
कुणाल भार्गव सुलभ ग्रुप 2277 विनंती की आपण बिंदूर नाव नोंदणी करून घ्या.
उमेश शेठ आपलं सहर्ष स्वागत आहे. लक्षात समोर गाडी येते पायथ्यावर, सुंदर अशा गाड्या पाहत आहेत लढत. लक्षात समोर गाडी येते पायथ्यावर, चिंत्या निघाला इकडे. या बाईशे बघत दिवसावर सरसे सोबत हा माणूस ड्रायव्हर बाईशे बघत दिवसावर गाडीवर चला गाडी पायथ्यावरून पंचवीसशे मित्र मात्र गोलवली फक्त बैलगाडी दोन मधला 15,000 जोर त्याच्यासोबत व्हाईट बॉल. बावीस धन्यवाद.
यांचा हारण्या जमले आता शर्त. बघत चंदर 5001 चंदर आलाय आणि हरण्याला येऊ पायरा आहे. महाराष्ट्र केसरी रायफल आणि त्याला पायरा आहे हरण्या, तांबेवाल्यांचा हरण्या आहे पायरा शामाला. घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत रायफल आहे महाराष्ट्र केसरी. ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank for watching, bye.